दोन दिवसांच्या beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि अजित पवारांनी सकाळी पावणे सहा वाजता आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. beed जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बांधकाम सुरू असलेल्या महसूल भवनाची देखील अजित पवारांनी पाहणी केली. दरम्यान कंत्राटदाराला खडसावत इथे चुकीचा प्रकार चालणार नाही, कोणाला काहीही काम द्यायचं नाही, राज्याला आम्ही अकराशे ते बाराशे कोटींचा निधी दिलाय, तुम्ही जर चांगलं काम केलं नाही तर blacklist मध्ये टाकेन, तुम्ही माझ्या हाताखाली काम करत आहात, इथे चुकीचे प्रकार चालणार नाही, अशी तंबीच कंत्राटदाराला अजितदादांनी दिली. अजितदादांच्या दौऱ्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं चित्र सकाळपासून पाहायला मिळालं.
तर फायनल झालं. हा contractor कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला blacklist च टाकतो. तुम्ही contractor आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय. इथं चुकीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. पत्रकार.